मोबाईल नंबर न दिल्यावरून झालेल्या वादातून तरुणावर चाकू आणि काचेच्या बॉटलने प्राणघातक हल्ला केल्याप्रकरणी फरार आरोपींना स्थानिक गुन्हे शाखा पथकाने जेरबंद केले. वंजारी फैल येथील रहिवासी राहुल नंदकिशोर चव्हाण हे त्यांच्या दुकानासमोर उभे असताना लाडी उर्फ विशाल कदम आणि त्याच्या सात आठ साथीदारांनी राहुलकडे अक्षय कदमचा मोबाईल नंबर मागितला. राहुलने मोबाईल नंबर देण्यास नकार दिल्याने वाद विकोपाला गेला. या रागातून आरोपींनी राहुलच्या छाती, पोट आणि डोक्यावर चाकू तसेच काचेच्या बॉटलने वार केले. यात राहुल गंभीररित्या जखमी झाला. तसेच राहुलचा मित्र महेश निकम याला मारहाण करून जखमी करण्यात आले होते. घटनेनंतर राहुल चव्हाण यांनी यवतमाळ शहर पोलिसात तक्रार दाखल केली, ज्यावरून पोलिसांनी गुन्हा नोंदवून आरोपीचा शोध सुरू केला होता. या प्रकरणातील फरार आरोपी लाफ्या उर्फ अविनाश दिलीप पवार आणि रॉकी उर्फ श्रेयश योगेश बगळते हे दोघेही मंगरुळपीर येथे लाफ्या उर्फ अविनाशच्या बहिणीकडे राहत असल्याची माहिती स्थानिक गुन्हे शाखेच्या पथकाला मिळाली. त्या आधारे पथकाने मंगरुळपीर येथे जाऊन दोघांना ताब्यात घेतले. पुढील कारवाईसाठी त्यांना यवतमाळ शहर पोलिसांच्या ताब्यात देण्यात आले. ही कारवाई पोलीस अधीक्षक कुमार चिंता, अपर पोलीस अधीक्षक अशोक थोरात, स्थानिक गुन्हे शाखेचे पोलीस निरीक्षक सतीश चौरे यांच्या मार्गदर्शनाखाली पोलीस उपनिरीक्षक गजानन राजमल्लू, सय्यद साजिद, प्रशांत हेडाऊ, रुपेश पाली, योगेश डगवार, सुनील पैठणे, आकाश सूर्यवंशी, देवेंद्र होले आदी कर्मचाऱ्यांनी पार पाडली.